बीड तालुक्यामध्ये आहे आणि बीड तालुक्याच्या मन्यारवाडी गावामध्ये आहे. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत आहे. वंचितसुद्धा एक उमेदवार आहे. माझ्यासोबत काही गावकरी आहेत. भर उन्हामध्ये त्यांना थांबवलं इथं. विचारणार आहे कशा प्रकारची परिस्थिती, काय परिस्थिती आहे तुमच्या गावामध्ये सध्या, काय परिस्थिती आहे?
आमच्या गावामध्ये आजपर्यंत भाजपवाल्यांनी काही केलेलं नाही 10 वर्षात. तरी आता आम्ही नवीन पर्याय म्हणून बजरंग बाप्पाला मतदान करण्याचं गाववाल्यांनी ठरलेलं आहे.
मागच्या पंचवार्षिकला 19ला कोणासोबत होते तुम्ही?
आम्ही भाजपबरोबर होत होतो.
मग आता बजरंग सोनवणे.
आज बजरंग सोनवणे.
का बरं, काय कारण?
काय त्यांनी आरक्षणच्या मुद्द्यावर आमचं काही त्यांनी केलेलं नाही ह्या शासनाने. त्यामुळं आम्ही एक हे निर्णय हाती घेतला की आता नवीन काहीतरी पर्याय शोधावा, याकरता आम्ही बजरंग बाप्पाला निवडून द्यायचं ठरलं.
पंकजा मुंडे म्हणतात मी आरक्षणाच्या बाजूने संसदेत गेल्यानंतर पहिला मुद्दा मांडेल.
त्यांनी काहीही केलेलं नाही, त्यांनी काहीच कुठलाच आवाज उठलेला नाही संसद भवनात. तरी
त्या म्हणतात मी आता खासदार झाले, मला निवडून द्या, मी सभागृहात गेल्यानंतर बोलेल.
10 वर्ष त्यांच्या बहीण होत्या ह्याच्यात खासदार, त्यांनी सुद्धा विधानसभा लोकसभेत कधी त्यांनी प्रश्न मांडलेला नाही त्याच्यात. त्यामुळे आता आपण हाती घेतलेलं आहे हे असं.
म्हणून आता तुम्ही बजरंग सोनवणे सोबत.
बजरंग बाप्पा तरी काहीतरी करू शकते.
बजरंग सोनवणे तरी आरक्षणाचा मुद्दा सोडतील असं कसं वाटेल तुम्हाला?
आम्हाला त्यांचा आज भरोसा आहे त्यांचा.
भरोसा आहे त्यांच्यावर.
हा, ते बोलून दाखवलेलं आहे आम्हाला, शब्द दिलेला आम्हाला की तुम्ही मला निवडून द्या, तुमचे बराबर आम्ही आरक्षण तुमच्या मार्गी लावू म्हणून.
हां हां, शब्द दिलाय त्यांनी. मग बजरंग सोनवणे आता खासदार होते असं तुम्हाला वाटतं?
हां, 100% होते ना असे शाश्वती. सरे गावगावानी हाती घेतले बजरंग बाप्पाला की आम्ही बराबर 100% तुमच्या पाठीशी आम्ही आणि आम्ही तुम्हालाच ह्यावेळेस निवडून देऊ असे प्रत्येक गाववाल्याने ठरलं आहे असं.
पण आता काय झालंय, ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद आहे, कसं बघ?
ते तर वाद तर थोडाफार तसा आहे, पण ह्यांनी मागच्या खासदारांनी काय नाही केल्यामुळं हे नवीन खासदारांना निवडून द्यायचे असे ठरले जनतेने.
नक्कीच, धन्यवाद. काय सांगाल बाबा, कशी परिस्थिती गावामध्ये?
परिस्थिती भाजप विरुद्ध बजरंग बाप्पाची परिस्थिती चांगली आहे, तुतारीची.
मागच्या पंचवर्षीला कुठं होते तुम्ही, कोणाकडे होते?
आम्ही भाजप बरोबर होतो.
हां, मग आता बजरंग सोनवणे, काय कारण काय बजरंग सोनवणे?
हा, अगोदर. आता बजरंग बाप्पा. काय आमचा आरक्षणाचा प्रश्न थोडाफार मार्गी लावला नाही. आम्हाला महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण मराठ्याला आरक्षण कशामुळे देऊ शकत नाही तुम्ही? त्याच्याबद्दल आम्हाला बजरंग बाप्पाला आम्हाला त्यांना आश्वासन आम्हाला 100% देऊ शकतात, कारण लोकसभेत आवाज उठू शकतात असं आम्हाला खात्री.
पंकजा मुंडे म्हणतात मी आवाज उठवेल लोकसभेत.
नाही, आम्हाला विश्वास नाही, कारण त्यांची बहीण 10 वर्ष होते ना खासदार, एक एक प्रश्न मांडला नाही आमचा.
काय काम आहेत, कशी काम आहेत प्रीतम मुंडेंची?
प्रीतमचं आम्हाला काय सांगता येत नाही, पण आमचं काम होऊ शकत नाही. प्रीतम ताईला आम्ही मतदान करू शकत नाही, पंकजा ताईला. आमचं काम बजरंग बाप्पा करू शकते 100%. आणि ऊसाचा प्रश्न थोडा महत्त्वाचा आहे, बजरंग बाप्पा ऊसाचा प्रश्न सोडू शकते.
कोण खासदार होईल?
सांगा.
बजरंग बाप्पा सोनवणे.
का बरं बजरंग बाप्पा?
आमचं हे आरक्षणचं.
हां, आरक्षण देऊ शकतात का बजरंग बाप्पा?
हां, मांडले त्यांनी, बोलले, चर्चा केल्यात, समजा मुद्दे मांडले त्यांनी, सपोर्ट बी हे करणार आहे.
पंकजा मुंडे म्हणले मी सभागृहात बोलेल.
नाही, एक हेच नाही, नाही नाही, हां हां, विरोधच केलेला आहे.
विश्वास नाही. कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा.
का बरं?
किंवा त्या माणसाला संधी द्यायला पाहिजे. कारखाना आता ह्यांच्याकडं पंकजाकडं कारखाना होता, त्यांना चालवता आला नाही, ते बंद पाडला त्यांनी. शेतकऱ्याचे 15-15 हजार रुपये अडून धरले त्यांनी शेअर्सच्या नावाखाली, ते एक परत दिलं नाही, कारखाना बंद पडला. त्यामुळे वाटतंय किंवा बजरंग बाप्पा.
पंकजा मुंडे म्हणतात आम्ही सत्तेत आल्यानंतर 10,000 नोकऱ्या देऊ दर वर्षाला.
मग इथून मग काऊन दिलं नाही? 10 वर्ष होत नाही 2014 पासून, मग 10 वर्षात का दिलं नाही त्यांनी?
सभागृहात आम्ही आरक्षणाचा मुद्दा मांडू असं सांगितलं.
मग होत्या ना, 10 वर्ष होते ना, मग आताच का सुचलं त्यांना? रेल्वे नाही, MIDC नाही चांगली.
रेल्वे आमच्याच काळात आली असं म्हणतात.
कुठं आली? कुठं आलीच नाही.
मग कोण आता खासदार?
बजरंग बाप्पा. ते त्यांना संधी द्यायलाच पाहिजे ना, ते करते ना काहीतरी. त्यामुळे वाटतं की बजरंग बाप्पाच.
कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा.
का बरं बजरंग बाप्पा?
का आता खेळ काहीच काम केलं नाही आमची.
म्हणून बजरंग बाप्पा. प्रीतम मुंडे, पंकजा मुंडे?
ते बी नाही.
कोणीच नाही. कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का बरं बजरंग बाप्पाच?
कारण हे मराठा ओबीसी वाद करायला लागले त्यांच्याकडूनच, भाजपवाले.
कुणी वाद केला असं वाटतं मला?
भाजपवाल्यांनीच वाद केला आज.
पंकजा मुंडे म्हणले वाद काहीच नाही, ओबीसी मराठा सगळे माझ्या.
वाद आहेच नाही असं थोडंच आहे, वाद आहे.
पंकजा मुंडे सोबत सगळे नेते आहेत मराठा.
नेते आहे पण जनता नाही. नेते आहेत, ज्याला थोडंफार खायला भेटलं तेच नेते आहेत, ज्याची पोळी भाजते तेवढेच आहेत, पण जनता नाही, सर्वसामान्य जनता.
नेत्यांकडे किमान काही टक्केवारीचं मतदान असेल 10-5%.
त्याच्या गरजेच फक्त 2%, 98% बजरंग बाप्पा सोनवणेच.
कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा.
का बरं?
का बरं सगळी परिस्थिती तशी आहे आता.
परिस्थिती म्हणून का तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, वाटतं म्हणजे आहे, 100% वाटतं. लोक ऐकत नाहीत कोणाचं. जेवढ्याकडे माल येतो तेच फक्त काम करते, त्यांचं कोणी सुन घरचं बी सुनणार नाही त्यांच्या कोणी.
पंकजा मुंडेंकडे मातब्बर नेते आहेत महाराज बीड जिल्ह्यातले.
सध्या चालू ना, हात धुवून घ्यायला चालू ना, नदी वाहती, मग हात धुवायला काय अडचण आहे का?
आणि सगळे नेते ते हात धुवून घेतात.
एवढा चान्स असतो ना, पुन्हा 5 वर्षापर्यंत काय असतं, जे जवळ ते त्यांनाच काम असते, बाकीला काही नसते.
म्हणजे ते उगाच त्यांच्यासोबत करतात.
उगाच कशी फिरतील, एवढा चान्स असतो ना, एवढ्यात काहीतरी म्हणता येतं.
कमाईचे दिवस आहेत मग हे.
हां, रोटेशन तसं आहे आता सध्या.
तुम्ही कोणासोबत आहेत?
आम्ही बजरंग बाप्पासोबत.
आत मागच्या वर्षी कोणाकडे होते मागच्या पंचवर्ष?
भाजपसोबत. वरून आदेश होता ना.
कसावरून कोणी कुठून?
जे ते कार्यकर्ते आपापले असतात ना नेता.
आता कोणाचा आदेश आहे?
आता कोणाचा नाही, आता स्वतःचा, स्वतःचा. आता आता कोणाचा नाही, आणि कोणा आला तरी कोणी ऐकत बी नाही.
बजरंग बाप्पाच. सगळं गाव बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागं आहे. आता कदाचित हे सगळे मराठे असू शकतात म्हणून बजरंग सोनवणेच्या पाठीमागं आहे. गावामध्ये अशी परिस्थिती आहे की आता कुणीही मालक राहिलेलं नाही, लोकप्रतिनिधींचं कोणी ऐकत नाही, सरपंचाचं कोणी ऐकत नाही. जरी सरपंच, आता एक मुकादम नवा शब्द आलेला आहे. मुकादम म्हणजे त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांना घेऊन फिरणारा कार्यकर्ता आहे, ज्याच्या पाठीमागं 10-5 लोक आहेत, गावातले काही मतदार आहेत, त्यांना घेऊन फिरणारा कार्यकर्ता म्हणजे मुकादम. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आता आम्ही कोणाचंही ऐकत नाही आहोत. प्रश्न त्यांना विचारला की पंकजा मुंडेंसोबत मातब्बर लोकांची फळी आहे, मराठा समाजाचे नेतेसुद्धा आहेत, ते लाभार्थी आहेत आणि हे कमाईचे दिवस आहेत असं इथल्या सामान्य नागरिकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कशी निवडणूक ही होणार आहे, कोण नेमका खासदार होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Beed.